अंबड शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसवल्याप्रकरणी आमदार narayankucheसह त्रेचाळीस लोकांना jalna जिल्हा व सत्र न्यायाधीश न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी अंबड पाचोड चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा आमदार narayankuche यांच्यासह इतर त्रेचाळीस लोकांनी विनपरवानगी बसविला होता. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे यांच्या फिर्यादीवरून आमदार narayankucheसह त्रेचाळीस लोकांवर भादवी कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, चारशे सत्तेचाळीस व कलम अकरा महाराष्ट्र राज्य महापुरुष सांगा पुतळ्याचं पवित्र भंग केल्याप्रकरणी अधिनियमन एकोणावीसशे सत्त्याण्णव अन्वये अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात एकूण सहा साक्षीदार तपासण्यात आले. अंबड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत बलैया यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केले होते. परंतु जिल्हा व सत्र न्यायाधीश न्यायालयासमोर साक्षीदार तत्कालीन मुख्याधिकारी सागर घोलप, तत्कालीन पोलीस निरीक्षक अनिरुद्ध नांदेडकर यांच्यासह इतर साक्षीदारांच्या साक्ष नोंदवण्यात आल्यात. आलेला पुरावा विश्वासार्ह नसल्याने आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. आरोपींच्या वतीने वकील Kishor Raut, advocate Laxman Gayke, advocate Yakub Ali and advocate Ramesh Padmukh यांनी काम पाहिले.
अंबड शहरामध्ये आमदार narayankuche व इतर त्रेचाळीस लोकांनी महाराष्ट्र शासनाची परवानगी न घेता बेकायदेशीररित्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारला उभी उभा केला. या संदर्भात दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीस रोजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक चाटे यांनी अशी फिर्याद दिली की महाराष्ट्र शासनाची कुठलीही परवानगी न घेता सदरचा पुतळा हा बसवण्यात आलेला आहे व सदरचा तपास हा तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक बलैया यांनी केला व न्यायालयासमोर ज्यावेळेस हा साक्षीदारांचा खटला सुनावणीसाठी आला त्यावेळेस अंबड नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी सागर घोलप, तत्कालीन पोलीस निरीक्षक नांदेडकर व इतरांच्या महत्त्वाच्या साक्षी या नोंदवण्यात आल्या. पण सदरचा पुतळा हा विना परवाना आमदार व त्यांच्या सहकार्यांनी बसवलेला आहे व त्यांनी कायद्याचा भंग केला आहे अशी कुठलीही बाब महाराष्ट्र शासन हे न्यायालयामध्ये सिद्ध करू शकले नाही आणि त्यांनी ही बाब सिद्ध न केल्यामुळं या संशयाचा फायदा घेऊन विद्यमान आमदार narayankuche व इतर सर्व आरोपींची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे.
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अंबड तालुक्यातील अंबड शहरातल्या जनतेची मागणी होती.
तो पुतळा बसविण्याचं काम माझ्यासोबत असलेले सर्व चौवेचाळीस मावळे आणि अंबड शहरातील सर्व नागरिक, प्रतिष्ठित छत्रपती शिवाजी महाराजाचा प्रत्येक मावळ्यांनी आमच्या सोबत राहिला. ह्या गणपतीला सहा वर्ष पूर्ण होते. तेरा सप्टेंबर एकोणावीसला दोन हजार एकोणावीसला छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळ्याचं आगमन झालं, त्यात आम्ही बसविला म्हणून असं आमच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले होते.
दोन हजार एकोणावीस.
पण आम्ही जनतेच्या इच्छाशक्ती आणि लोकांनी मॉबमध्ये बसविलेला पुतळा, पण आम्हाला त्याच्यात आरोपी करून चौवेचाळीस लोकांवर गुन्हे दाखल केले होते. त्याबद्दल आम्हाला माननीय न्यायालयाने मनापासून निर्दोष सोडलं, त्याबद्दल मी न्यायालयाचे आभार. आणि ज्या वकिलांनी आमची निर्दोष सुटण्यासाठी बाजू मांडली असे माझे मित्र ॲडव्होकेट किशोर राऊत साहेब, त्यांना मदत करणारे आमचे मनीष राऊत साहेब आणि गायके साहेब, त्यांनी जामीन घेतल्यापासून आमच्या सोबत आहे. त्यांना आम्ही बोललो तरी ते राग मानित नव्हते, कारण की ते म्हणले की हे छत्रपती शिवाजी महाराजाचा तुम्ही पुतळा बसविला, तुम्ही मावळे आहात, म्हणून मी मनापासून वकिला सर्व वकील संघाचं जामीन घेताना तो स्वर्गवासी ॲडव्होकेट परजणे साहेब सुद्धा होते, आमचे मुरलीधर अण्णा चौधरी हे सुद्धा नाही आहे, त्यांनाही आज खरी श्रद्धांजली वाहिली गेली. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या केसमधून आम्हा सर्वांना निर्दोष न्यायालयाने मुक्त केले, त्याबद्दल आभार, कोर्टाचे आणि वकिलाचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.